तुला घालाया देते सगळं चोपडे तुला घालाया देते. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते.
सर्वांनी एकदा टाळ्या वाजवायच्या. रडू नको बाळा, पाण्याला जाते थोडीशी घेऊन येते, पाणी घेऊन येते कळशी पाण्याची. कारण आमच्याकडे दोन्ही महिला डोक्यावरती कळशी घेऊन डान्स करतात. आलं का लक्षामध्ये? तरी हांडा घेऊन डान्स करणारी लवकर गेली. तसेच सुरेश शेठ आणि संतोष शेठ लोंढे गाव मलठण या कार्यक्रमासाठी आलात आणि कार्यक्रमाला एक दोनशे रुपयाची देणगी दिली. तसेच स्वप्नील दादा स्वप्नील दादा मुंजाळ या कार्यक्रमासाठी थांबून राहिला. स्वप्नील दादा मुंजाळ साहेबांचं शाहीर ठकसेन शिंदे आणि पार्टीच्या वतीने कोटी कोटी धन्यवाद. सुरेश शेठचं संतोष शेठचं स्वागत, धन्यवाद.
हॅलो चाललेल्या कार्यक्रमासाठी दोनच मिनिट. अनवर साहेब, अनवर भाई हवलदार, गाव टाकळी ढोकेश्वर, बँजोचे मालक आहेत, डीजेचे मालक आहेत, स्माईल बँजो. तर खऱ्या अर्थानं त्यांच्याकडून सुद्धा या कलावंतांसाठी एक
बंद झालं, बंद झालं.
पाण्याला गेले काय? सचिन सर. नाही का?